Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. लग्न करून आलेली नवविवाहित तरुणी लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी घरामधील सोन्याचे दागिने घेऊन पसार झाली आहे. तर लग्न लावून देणारे दलालांनी दोन लाख रुपये घेऊन नवरदेवाची आर्थिक फसवणूक केली आहे. ही घटना चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री घडली आहे. कानिफनाथ श्रीरंग थोरात हे त्यांच्या मुलासह राहतात. त्यांची पत्नी दोन हजार अठरामध्ये आजारपणामध्ये मयत झाली आहे. घरामध्ये दुसरी कोणती महिला नसल्यानं कानिफनाथ थोरात आणि त्यांच्या मुलाचे हाल होऊ लागले. घरामध्ये स्वयंपाक करून घर सांभाळण्यासाठी कानिफनाथ थोरात यांनी दुसरा विवाह करण्याचं ठरवलं. या दरम्यान वांबोरी येथील तिघा जणांनी कानिफनाथ थोरात यांना विवाहासाठी मुलगी दाखवली. त्या बदल्यात त्यांनी दोन लाख रुपये घेतले. त्यानंतर तेरा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान कानिफनाथ थोरात आणि सदर मुलीचा विवाह राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील खोलेश्वर मंदिर इथे लावून देण्यात आला. कानिफनाथ थोरात यांनी आपल्या नववधूला विवाहप्रसंगी सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचे दागिने घातले. त्यानंतर कानिफनाथ थोरात यांनी आपल्या नववधूला धामोरी खुर्द इथे आपल्या घरी नेलं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी चौदा डिसेंबर रोजी संध्याकाळी सातच्या दरम्यान नवविवाहित तरुणीनं पती कानिफनाथ थोरात यांना चहा करून दिला. चहा पिल्यानंतर कानिफनाथ थोरात यांना गुंगी आल्यानं ते झोपी गेले. काही वेळानं त्यांचा मुलगा घरी आला. त्यानं कानिफनाथ थोरात यांना झोपेमधनं उठवलं. त्यावेळी त्यांची नवविवाहित पत्नी घरामधनं गायब झाल्याचं दिसून आलंय. तिचा परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. अंगावरील दागिने घेऊन ती पसार झाल्याचं लक्षात आलं. त्या दरम्यान भामट्यांनी मिळून आपले दोन लाख रुपये आणि सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचे सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल घेऊन फसवणूक केल्याचे कानिफनाथ थोरात यांच्या लक्षात आलं. घटनेनंतर कानिफनाथ श्रीरंग थोरात यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि घडलेला प्रकार सांगितलाय. तसेच तरुणीसह चार जणांच्या विरोधामध्ये तक्रार अर्ज दिला आहे. याबाबत दुपारी उशिरापर्यंत पोलिसांकडून चौकशी करण्याचं काम सुरू होतं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.